Hello friends, Janhavi's Art या माझ्या चॅनलमध्ये तुमचे मनापासून स्वागत आहे. आज आपण crochet snowflake शिकणार आहोत. याचा उपयोग Christmas decoration मध्ये ऑर्नामेंट्स म्हणून केला जातो. तसेच याचा उपयोग wall hanging किंवा तोरण बनवण्यासाठी होऊ शकतो. चला तर मग यासाठी मी हे 3 रंग घेतलेले आहेत. 4 प्लाय लोकर आहे, 1.6 mm crochet hook आणि एक सीझर. सुरुवात आपण हिरव्या रंगाने करत आहोत. पहिले आपल्याला 4 साखळ्या करायच्या आहेत. त्यानंतर पहिल्या साखळीशी स्लिप स्टिचनी जोडायचं आहे अशा पद्धतीने, म्हणजे एक छोटी रिंग तयार झाली. आता 3 साखळ्या करायच्या, म्हणजे पहिला खांब झाला. आणि आता या रिंगमध्ये आपल्याला टोटल 12 खांब करायचे आहेत. पहिला खांब 3 साखळ्यांचा आणि आता उरलेले खांब आपण करून घेऊ. हे बघा, माझे 12 खांब बनवून झालेले आहेत. आता पहिल्या खांबाशी स्लिप स्टिचनी जोडून घ्यायचं आहे अशा पद्धतीने. हे बघा, असे दिसेल. आता एक साखळी करा आणि दोरा कट करून घ्या. पहिला राऊंड आपला झालेला आहे. हे बघा, आता आपण दुसरा रंग जोडायचा आहे. स्लिप not करून घेतली. रंग तुम्ही तुमच्या आवडीनुसार घेऊ शकता. कुठल्याही एका गॅपमध्ये आपल्याला हा नवीन रंग जोडायचा आहे. स्लिप स्टिच केली. आता 3 साखळ्या करायच्या, म्हणजे पहिला खांब झाला. आणि आता याच गॅपमध्ये टोटल आपल्याला 5 खांब करायचे आहेत. पहिला 3 साखळ्यांचा खांब झाला आणि आता उरलेले 4 खांब करून घेऊ. हे बघा, 5 खांब झालेले आहेत एकाच गॅपमध्ये. आता लूपवर खेचा आणि आता पहिला जो खांब आहे तिथे crochet हुक अशा प्रकारे घालून ते लूप crochet हुकवर घेऊन बाहेर काढायचं अशा पद्धतीने. हे बघा, एक साखळी करायची आहे आणि आता 3 साखळ्या करा गॅप म्हणून. आता ही आपली एक पाकळी तयार झाली. आता पुढच्या गॅपमध्ये सेम तसंच करायचं आहे, 5 खांब करायचे.
5 खांब झाल्यावर लूपवर खेचायचे आणि पहिला जो खांब आहे तिथे crochet हुक अशा प्रकारे घालून ते लूप बाहेर खेचायचे अशा पद्धतीने. हे बघा, आता ही आपली दुसरी पाकळी झाली, एक चेन केली, आता 3 चेन गॅप म्हणून. आणि आता आपल्याला प्रत्येक गॅपमध्ये असेच करायचं आहे. आपण 12 खांब केलेत म्हणजे टोटल आता 12 पाकळ्या तयार होतील. चला तर मग हा राऊंड पूर्ण करू. हे बघा, ऑरेंज रंगाने माझ्या 12 पाकळ्या पूर्ण झालेल्या आहेत आणि शेवटच्या पाकळीनंतर 3 साखळ्या केल्या आणि आता इथे पहिल्या खांबाशी स्लिप स्टिचने जोडायचं आहे. हे बघा, एक साखळी करा आणि दोरा कट करून घ्या. हे बघा, फूल तयार झालेले आहे. आता आपल्याला परत हिरवा रंग जोडायचा आहे. 3 चेनची जी गॅप आहे, लूप आहे, ते एक तिथे आपल्याला हिरवा रंग जोडायचा आहे. स्लिप नोट करून घेतली हिरव्या रंगाची आणि कुठल्याही एका 3 चेनच्या गॅपमध्ये जॉईन करायचं आहे. स्लिप स्टिचनी जॉईन करायचं आहे. हे बघा, आणि आता आपल्याला विणायचं आहे दुसऱ्या गॅपमध्ये पुढच्या. पहिले आपण खांब करतोय त्या गॅपमध्ये आपल्याला 3 खांब करायचे आहेत. 2, 3. 3 खांब झाल्यावर ट्रिबल करायचा आहे. सुईवर दोऱ्याचे 2 वेढे घ्यायचे आणि दोरा पहिल्या 2 लूपमधनं बाहेर काढायचा आहे, परत पुढच्या 2 लूपमधनं बाहेर काढायचे आहे आणि परत तीनदा आपण करतो म्हणून याला ट्रिपल crochet म्हणतात. 3 साखळ्या करायच्या गॅप म्हणून आणि आता रिव्हर्स करायचं आहे, म्हणजे परत ट्रिपल करायचं आहे एक आणि 3 खांब करायचे. आता हे बघा, म्हणजे पानाचा आकार त्याला आलेला आहे. हे बघा किती सुंदर दिसते पान. आता पुढच्या 3 चेनच्या गॅपमध्ये इथे सिंगल क्रोशा करायचा आहे अशा पद्धतीने. तिथे विणायचं नाही आहे काही. आता पुढच्या 3 चेनच्या गॅपमध्ये 3 खांब करायचे आहेत. 3 खांब झाल्यावर एक ट्रिबल करायचा आहे. तुम्ही सिक्वेन्स फक्त लक्षात ठेवा. ट्रिबल झाल्यानंतर 3 साखळ्या, परत एक ट्रिबल आणि 3 खांब, म्हणजे एक पान तयार झाले. हे बघा, दुसरे पानसुद्धा झालेले आहे. आता पुढच्या 3 चेनच्या गॅपमध्ये सिंगल क्रोशाने जॉईन करायचं. हे बघा, आता इथे 12 पाकळ्या आहेत आणि आपण एक गॅप सोडून करतोय, म्हणजे टोटल 6 पाने होतील. उरलेली पानं तुम्ही बनवून घ्या. हे बघा, माझे टोटल 6 पानं झालेली आहेत. आणि आता पुढच्या गॅपमध्ये स्लिप स्टिचनी जोडत आहोत. हे बघा, आता एक साखळी करा आणि दोरा कट करून घ्या. हे बघा, अशा प्रकारे आपलं फूल आणि त्याच्या बाजूला पाने तयार झालेली आहेत. आता आपण त्याला व्हाईट रंगाने बॉर्डर करूया. स्लिप not करून घेऊ पांढऱ्या रंगाची आणि सिंगल क्रोशा जिथे आपण केला होता इथे जॉईन करायचा आहे स्लिप स्टिचने. आता 4 साखळ्या करायच्या आणि ही 3 चेनची जी गॅप आहे तिथे सिंगल क्रोशाने जॉईन करायचं. आता 5 साखळ्या करा आणि त्याच गॅपमध्ये सिंगल क्रोशाने जॉईन करा. आता 7 साखळ्या करा आणि सिंगल क्रोशाने जॉईन करा. आता परत 5 साखळ्या करा आणि तिथेच सिंगल क्रोशाने जॉईन करा. म्हणजे 3 चेनच्या गॅपमध्ये आपण काय बनवलं आहे, 5 चेनचं लूप, 7 चेनचं लूप आणि परत 5 चेनचं लूप. आता 4 साखळ्या करा आणि आता सिंगल क्रोशा तिथे जॉईन करा. हे बघा, आता परत 4 साखळ्या करा 3 चेनच्या गॅपमध्ये सिंगल क्रोशा. आता 5 चेन सिंगल क्रोशाने जॉईन करा. आता 7 साखळ्या सिंगल क्रोशाने जॉईन करा. आता परत 5 साखळ्या. सगळं आपण एकाच 3 चेनच्या गॅपमध्ये करत आहोत. हे बघा, अशा पद्धतीने दिसेल. आता 4 साखळ्या करायच्या आणि खाली सिंगल क्रोशाच्या इथे सिंगल क्रोशाच करायचा आहे. हे बघा, अशा पद्धतीने हा राऊंड पूर्ण करायचा आहे. खूप सुंदर दिसतंय बघा पांढऱ्या रंगाची बॉर्डर. चला तर मग हा राऊंड पूर्ण करू. हे बघा, पांढऱ्या रंगाने बॉर्डर पूर्ण झालेली आहे. या शेवटच्या 4 साखळ्या केलेल्या आहेत आणि आता त्या सिंगल क्रोशाने जॉईन करायचं आहे. एक साखळी करा आणि दोरा कट करून घ्या. आता हे एक्स्ट्रा जे धागे आहेत पाठीमागे ते सगळे आपल्याला हाईड करायचे आहेत, म्हणजे लपवून कट करायचे आहेत अशा पद्धतीने. मैत्रिणींनो, तुम्ही अशी स्मॉल डॉली नक्की बनवा आणि माझा हा व्हिडिओ आवडला असेल तर कमेंट करा आणि माझे चॅनल सबस्क्राईब नसेल केले अजून तर सबस्क्राईब करा आणि फ्रेंड्स रिलेटिव्समध्ये हा व्हिडिओ शेअर करा. Thank you.